MAREGAON WARTA.
राळेगाव पोलिसांच्या धाडसी कारवाईत तब्बल 9,91,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नमस्कार, MAREGAON WARTA Marathi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी पोलीस स्टेशन राळेगाव येथील पोलीस स्टाफ नाईट गस्तकरिता रोडवर पेट्रोलिंग करत असताना रात्री 12:30 वाजता दरम्यान गोपनीय माहिती मिळाली की एक पांढऱ्या रंगाची क्रेटा चारचाकी वाहन क्रमांक MH 36 H 7288 मध्ये अवैधरित्या देशी दारूच्या पेट्या घेऊन वर्धा जिल्ह्यातून चिखली मार्गे राळेगावकडे येत आहे. अशा माहितीवरून पोलीस स्टेशन स्टाफसह सावंगी रोडचे वळण रस्त्यावर सापळा लावून पोलीस वाहन थांबवले असता माहितीप्रमाणे एक पांढऱ्या रंगाची क्रेटा चारचाकी वाहन क्रमांक MH 36 H 7288 ही येताना दिसली. यावरून सदर वाहन रोडवर नाकाबंदी करून थांबवण्याचा प्रयत्न केला असता वाहन चालकाने त्यांचे वाहन न थांबवता पळून जाण्याचा प्रयत्न केला असता त्यांचे वाहन रोडच्या बाजूला असलेल्या नाल्यामध्ये अडकले. सदर वाहनातील वाहन चालक हा अंधाराचा फायदा घेऊन शेत शिवारामध्ये पळून गेला. त्याचा पाठलाग केला असता मिळून आला नाही. सदर वाहनाची पाहणी केली असता त्यामध्ये देशी दारूच्या 11 पेट्या, एकूण किंमत 41,220 रुपये व क्रेटा चारचाकी वाहन क्रमांक MH 36 H 7288 जिची किंमत अंदाजे 9,50,000 रुपये असा एकूण 9,91,220 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून वाहन चालकावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक कुमार चिंता, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा श्री रॉबिन बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शीतल मालटे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गोपाल वास्टर, पोलीस अंमलदार सूरज चिवाणे, सूरज गावंडे, विशाल कोवे, अविनाश चव्हाण व संजय शेंद्रे यांनी केली. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Ralegaon, Yavatmal.